जे पुण्याचे लेटेस्ट पुण्याचे सीईओ होते झेडपीचे, प्रोएक्टिव्हनेस, एखाद्या शासकीय अधिकाऱ्याचं स्वतःहून पुढे होऊन काही सुचवणं, स्वतःहून काही करणं, अशी जी कमी नावं असतात. अरे आपने को क्या पड़ा है, 2 साल तो रहने का है, ड्युटी करू, एक अच्छा IAS IPS का क्लब डेव्हलप करू, शाम को क्लब में जाओ, अशी ज्यांची वृत्ती नसते आणि ज्याला इंग्रजीमध्ये वर्कोलिक असं म्हणतात, की ज्यांना काम नसेल तर ते असं काम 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 दो काम दो म्हणजे काम दो, असे आमचे तिथले सीईओ आता कलेक्टर, वो कभी एक जगह बैठे नहीं, बोलते की चलो नेक्स्ट मीटिंग नेक्स्ट फाईल. तर त्यांनी इथे आल्यानंतर तोच धडाका लावलाय. त्यातून राजेशने त्यांना विनंती केली आणि त्यांनी लगेचच ही महसूलची जागा दिली. गव्हर्नमेंट टू गव्हर्नमेंट लँड सुद्धा इतके लवकर ट्रान्सफर होणं अवघड आहे. मी महसूलमध्ये होतो 3 वर्ष, मी सोडायचंच नाही फाईल, कारण शेवटी आपण ट्रस्टी आहोत या सगळ्याचे आणि ट्रस्टी म्हणून आपली जबाबदारी आहे की कोणाला देतोय, कशाला देतोय, काय उपयोग होणार आहे. पण त्यांनी अतिशय क्विक सातबारा सहित सगळं पूर्ण करून दिलं. असे या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आयुष प्रसादजी, सर्व मान्यवर.